नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण साक्षरता एक अभियान यावर एक वैचारिक निबंध बघणार आहोत. परीक्षेमध्ये साक्षरता एक अभियान या विषयावर तुमचे विचार लिहा अशा प्रकारे प्रश्न विचारला जातो. चला तर मग बघूया त्याचे उत्तर कसे लिहावे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. देशाने नुकताच आपल्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवही साजरा केला. आजही आपल्या देशात साक्षरतेची गरज आहे. साक्षरतेचा अर्थ देशातील अशिक्षित लोकांना शिक्षित करून वाचन व लेखन करण्यायोग्य बनवणे. यासाठी भारताने राष्ट्रीय साक्षरता अभियान राबविले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली राष्ट्रीय साक्षरता मिशनची सुरुवात झाली. समाजातील अंधश्रद्धा दूर करण्यासाठी तसेच सावकारांकडून होणारी गोर गरीब अडाणी शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी व शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी साक्षरतेची देशाला गरज आहे. साक्षरतेमुळे बालमजुरी, अल्पवयीन गुन्हेगारी, फसवणूक, निरक्षरता, अज्ञान दूर होऊन विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन निर्माण होईल. ग्रामीण विभागात साक्षरतेची गरज आहे, कारण आपला देश कृषीप्रधान देश आहे. शेतीतील नवनवीन प्रयोग, खते, बी बियाणांची माहिती, शेतीचा बाजारभाव यांची माहिती साक्षरतेमुळेच प्राप्त होऊ शकते. म्हणून साक्षरता अभियान ग्रामीण भागातूनच केले पाहिजे. जर शेतकरी आणखी समृद्ध झाला तर देश समृद्ध होईल. वाढत्या तंत्रज्ञान आणि विकासामुळे साक्षरता हा जीवनाचा भाग बनला आहे. ज्ञानाचे अफाट भांडार साक्षरतेमुळे सर्वांसाठी खुले होऊ शकते. साक्षरता प्रसारासाठी जनजागृती केली पाहिजे. विविध योजना राबवल्या पाहिजे. मोफत पुस्तके, शिष्यवृत्ती, अनुदान दिले पाहिजे. महिला साक्षरता, प्रौढ शिक्षण यांना प्रोत्साहन दिले पाहिजे. साक्षरतेमुळे केवळ पुस्तकी ज्ञान मिळणार नाही तर जीवन, राहणीमान सुधारेल, आरोग्य सुधारेल, हक्कांची जाणीव होईल, भ्रष्टाचार निर्मूलन होईल. शिक्षणच माणसाला माणुसकीच्या दिशेने घेऊन जाईल. निरक्षरता हा देशाला लाभलेला शाप आहे. शिक्षण, विकास, आरोग्य आणि प्रगतीसाठी साक्षरता अभियानाची गरज आहे. आठ सप्टेंबर हा दिवस जागतिक साक्षरता दिवस म्हणून साजरा केला जातो. साक्षरता अभियान राबवून लवकर आपल्या देशातील साक्षरतेचे प्रमाण वाढवून भारत देश सर्व क्षेत्रात नावलौकिक प्राप्त करेल यात शंका नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे वैचारिक लेखन कसे वाटले ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन निबंधासह. Bye bye.